Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुवारी म्हणजेच उद्या आपल्याला काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत, काही उपाय आहेत ते करायचे आहेत, ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी कृपेने आपल्याला काहीच कधीच कमी पडत नाही. स्वामींचा जर वरद हस्त जर आपल्यावरती असेल, त्यांची जर कृपा जर आपल्यावरती असेल तर ते आपल्या नशिबातही जे नाही तेही आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. हे तर तुम्हा सर्वांना नक्कीच माहीत आहे. आत्तापर्यंत आपण सर्वांनी स्वामी सेवेतून खूप चांगल्या प्रकारे असा अनुभव घेतलेला आहे. तुम्हालाही अनुभव आलेला आहे आणि मलाही खूप असा अनुभव आलेला आहे. तर आपण अशा प्रकारे की स्वामींची सेवा आहे ती अशीच कंटिन्यूली चालू ठेवायची आहे आणि उपाय आहेत ते आपण कंटिन्यूली करत आहेत, जेणेकरून तुमच्याही घरामध्ये आणि माझ्याही घरामध्ये सुख समृद्धीचं आणि शांततेचं वातावरण निर्माण होईल आणि तुमच्याही सर्वांच्या सर्व इच्छा आहेत त्या नक्कीच सर्व काही स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यासाठी आपण हे जे उपाय वरचेवर करत आहोत ते असेच कंटिन्युअली उपाय नक्कीच करावे ते. तर आपण उद्याच्या गुरुवारी नक्की कोणता उपाय करणार आहोत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. तर आता आपण पाहूया की आपल्याला गुरुवारी कोणता उपाय करायचा आहे. जे आपल्या नशिबातही नाही ते आपल्याला नक्कीच मिळतं. आपल्या हातांच्या रेषामध्येही जे नाही तेही आपल्याला मिळतं, हे आपण सर्वांना माहीतच आहे. आपल्या पत्रिकेतही नसलेलं तेही आपल्याला मिळतं. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, शिक्षणाबाबतीत काही अडचणी असतील, लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्तीमधील काही अडचणी असतील, पैसा घरात येत असेल तोही टिकत नसेल, अशा काही बऱ्याचशाच अडचणी असतील किंवा नोकरी संदर्भातही आपल्याला अडचणी असतील, तर हा जो उपाय आहे तो खूप प्रभावशाली उपाय आहे हा. आणि हा आपल्याला उपाय आहे तो प्रत्येक म्हणजेच 5 गुरुवारी हा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, खरंच खूप प्रभावशाली हा उपाय आहे. कारण हा उपाय केल्याने नक्कीच अनुभव आहे तो आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. एवढा हा पवित्र आणि एवढा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. हिंदू धर्मामध्ये आपल्या गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीला पवित्र मानलं जातं, कारण गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देव हे वास्तव्य करत असतात, हे आपणा सर्वांना तर माहीतच आहे. पण आपल्याला या गुरुवारी गायीसाठी गायीचा जो उपाय आहे तो आपण करायचा आहे. तो उपाय आपण काय करायचा आहे की या गुरुवारी आपण आपल्या गायीला गूळ आणि हरभरा डाळ ह्या ज्या 2 वस्तू आहेत त्या आपण गायीला खाऊ घालायच्या आहेत. हे आपण हा जो उपाय आहे तो आपण दिवसभरात म्हणजे गुरुवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय आपण कधीही करू शकतो. हा उपाय आपण डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि जो गूळ आहे तो आपण घ्यायचा आहे आणि गाईची आपण पूजा करायची आहे. गाईला हळदी कुंकू लावून तिची आपण पूजा करून घ्यायची आहे आणि गाईला आपण आपल्या हाताने एखाद्या भांड्यामध्ये किंवा असं दुसऱ्या कशामध्येही असं पेपरमध्ये असं कोणत्याही वस्तूमध्ये न ठेवता आपण आपल्या हातामध्ये या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपण आपल्या हाताने गाईला हे खाऊ घालायचं आहे. याने काय होतं की गाई आहे ती आपल्या हातातील ज्यावेळेस ती वस्तू खाते त्यावेळेस ती चाटून पुसून आपल्या आपल्या हाताला तिचाही स्पर्श होतो, ती सर्व काही चाटून पुसून खात असते. त्यामुळे काय होतं, तिच्या त्या स्पर्शाने आपल्या ज्या नशिबी किंवा आपल्या हातावरती जी काही दरिद्री आलेली असते किंवा जी दरिद्री असते ती काही सर्व काही निघून जाते. आपल्या हस्तरेषामध्ये जे काही दोष असतात तेही शोषून घेण्याची क्षमताही त्या गायीमध्ये असते. का तर आपल्याला माहीतच आहे, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव हे वास्तव्य करत असतात. हा उपाय करत असताना आपण अगदी अंतर्मनापासून गायीची आहे ती सेवा करायची आहे, गाईला मनोभावे आहे ती प्रार्थना करायची आहे. कारण कोणतीही जर सेवा असेल तर ते आपण श्रद्धापूर्वक आणि आपल्या अंतर्मनापासून जर केली तर त्याचं फळ हे आपल्याला मिळाल्याशिवाय राहतच नाही. हा उपाय केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपल्या ज्या गोष्टी नशिबातही नाहीत त्याही आपल्याला नक्कीच मिळतील. गुरुवारी आपण स्वामींची सेवाही करतच असतो, पण त्याबरोबर हाही खूप प्रभावी असा उपाय आहे, तोही नक्कीच तुम्ही करून बघा. श्री स्वामी समर्थ.